सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. लाडक्या बहीण योजनेची E Kyc कोणाची चुकलेली असेल तर त्यांनी ती E K Y C E K Y C करण्याची शेवटची संधी मिळाली आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता, ही E Kyc करण्याची संधी फक्त त्या लाभार्थ्यांकरिता आहे ज्याच्याकडे ई के वाय ज्यांच्याकडून E Kyc करताना चुकीचे पर्याय निवडल्यात निवडण्यात आले होते. तर असं हा पर्याय उपलब्ध झालेला आहे. तर यावर तुम्ही ज्यांची पण चुकीची के वाय सी झाली होती तर ते इथे येऊन के वाय सी करू शकता. तर त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेची E Kyc करण्यासाठी तुम्हाला Ladki Bahin Maharashtra dot go in हा सर्च करा. हा सर्च केल्यानंतर तुम्हाला ते पोर्टल येईल, पोर्टलवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथे पाहू शकता ही के वाय सी इथे असं प्रॉब्लेम दिस लिहेल दिसेल की ही के वाय सी फक्त चुकीचा पर्याय ज्याच्याकडून निवड झाली होती तर त्यांसाठीच आहे. तर त्यासाठी तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला असं इंटरफेस ओपन आहे. असं इंटरफेस ओपन झाल्यानंतर इथे तुमचं जी पण लाडकी बहीण आहे त्यांची इथे आधार नंबर टाकायचा आहे. तर त्या महिलेचा इथं आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर इथे खाली कॅप्चर दिलेला आहे, तर तो कॅप्चर टाकायचा आहे आणि मी सहमत आहे यावर क्लिक करायचा आहे आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या मोबाईलला जो पण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. तो ओ टी पी टाका आणि इथे सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला दोन पर्याय दिसेल. इथे पाहू शकता माझ्या कुटुंबातील सदर नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारतीय सरकार किंवा राज्य सरकारच्या सं स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही हाच पर्याय निवडायचा आहे. तुम्ही जे पण चुकीचे पर्याय निवडशाल तर तुम्ही तुम्हाला तुमचे पैसे येणं बंद होऊन जाईल. तर इथे तुम्हाला नाहीच पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदरीत नियमित कायम कम कर्मचारी म्हणून सरकारी विभागा उपक्रम मंडळ भारतीय सरकारी किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत नाही, नाहीच हा पर्याय निवडायचा आहे. इथे पण दोन्ही नाही नाही हे पर्याय निवडा. निवडल्यानंतर तुम्ही ते खाली पाहू शकता इथे चेकबुक दिसेल तुम्हाला. चेकबॉक्समध्ये इथे क्लिक टिक करा. टिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली सबमिट यावर क्लिक करायचं आहे आणि तुमची अशी यशस्वीरित्या E Kyc पूर्ण होईल. तुमची E Kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर असं तुम्हाला एक पॉपअप येईल आणि अशा प्रकारे तुमची E Kyc पूर्ण करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि कोणत्याही लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट आली तर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर कळवण्यात येईल. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.